आता घर भरलं र तुझं, आयुष्य सरलं र तुझं. आता घर भरलं र तुझं, आयुष्य सरलं र तुझं. स्वार्थापायी बेईमान झाला बाबा भीमाला. स्वार्थापायी बेईमान झाला बाबा भीमाला. गद्दारा लाज कशी नाही तुला, गद्दारा लाज कशी नाही तुला. आता घर भरलं र तुझं, आयुष्य सरलं र तुझं. आता घर भरलं र आयुष्य सरलं र तुझं. स्वार्थापायी बेईमान झाला बाबा भीमाला. स्वार्थापायी बेईमान झाला बाबा भीमाला. गद्दारा लाज कशी नाही तुला, गद्दारा लाज कशी नाही तुला. भीमान माझ्या गड्या तुला मतदार केलं, लायकी तुझी नसताना तुला संसदेमध्ये नेलं. भीमान माझ्या गड्या तुला मतदार केलं, लायकी तुझी नसताना तुला संसदेमध्ये नेलं. लाचार का झाला निळा झेंडा सोडला, लाचार का झाला निळा झेंडा सोडला. खुर्चीसाठी विकतो स्वाभिमानाला, खुर्चीसाठी विकतो तू स्वाभिमानाला. गद्दारा लाज कशी नाही तुला, गद्दारा लाज कशी नाही तुला. भीमाच्या पुण्याईनं सुटाबुटात राहतू, शिकला तरी अजून पाषाणाला पूजतोस. भीमाच्या पुण्याईनं सुटाबुटात राहतू, शिकला तरी अजून पाषाणाला पूजतोस. नवस करतो देवाला बळी पडतो मावाला, नवस करतो देवाला बळी पडतो मावाला. जातूस विसरून बुद्धाच्या धम्माला, जातूस विसरून बुद्धाच्या धम्माला. गद्दारा लाज कशी नाही तुला, गद्दारा लाज कशी नाही तुला. आज विटंबना भीमाची होती पुन्हा पुन्हा, मान करतोय विसारी फना. आज विटंबना भीमाची होती पुन्हा पुन्हा, मानवर करतो विसारी तो फना. वाचवा लोकशाहीला, जपा संविधानाला, वाचवा लोकशाहीला, जपा संविधानाला, समाधान सांगे आठवा भी बाबा भीमाला, समाधान सांगे आठवा बाबा भीमाला. गद्दारा लाज कशी नाही तुला, गद्दारा लाज कशी नाही तुला. आता तुझं सरलं र आयुष्य सरलं र, आता तुझं घर भरलं र आयुष्य सरलं र, आता तुझं घर भरलं र आयुष्य सरलं र. स्वार्थापायी बेईमान झाला बाबा भीमाला, गद्दारा लाज कशी नाही तुला, गद्दारा लाज कशी नाही तुला, गद्दारा लाज कशी नाही तुला. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.